गुड मॉर्निंग सगळ्यांना. मार्केटला गेलो होतो, भाजीपाला आणला. काढायला आता ह्यांनी भाजीपाला पिशवीमधून.
त्याला बी काढावं लागतं.
काढून हे करावं लागते.
कांदे कुठं ठेवते?
आज सगळं मटेरियल ताजं ताजं असल्यामुळं कोशिंबीर करायची. कापले सगळं. इकडं दही पॉकेट मुलगा कापत आहे. स्वयंपाक झालाय माझा. शेपूची भाजी, भात आणि इथं वरण. वर इकडं भाकरी चालू आहे. इथं तवा ठेवलं गरम करायला. आता इकडं पीठ मळून घेणार आहे. 8:30 झालेत, उशीर झाला जेवण करायला. पटापट आवरून घेते. चला, स्वयंपाक झाला, जेवायला दिले मुलाला आणि त्यांना. मुलीला आणले जाऊन शाळेमधून. शाळेतून आणल्यानंतर माझा नाश्ता करून घेऊ लागले. कोशिंबीर आहे आणि इकडं ताक आणि 2 वाजता जेवण करते मी. आता हे खाऊन घेते. या जेवण करायला. दुपारचे 2 वाजलेत. मी आता जेवण करते. इकडं आंब्याची चटणी करून घेतली. कैऱ्या कैऱ्या येऊ लागल्यात ना आता मार्केटला. हे कैऱ्याची चटणी आहे. रात्री केली तेवढीच राहिली. तुम्ही म्हणसाल आणखीन एवढी एवढी चटणी केली आणि दाखवलेली नाही. रात्री केली तेवढी राहिली. आता मी घेतले खायला. चला, या जेवण करायला. 5 वाजलेत आणि भांडे पडलेत आता. हे दिवसभर जेवण केलेले, स्वयंपाक केलेले तेव्हाच घासून ठेवले होते. दिवसभर लेकरांनी खाऊन ठेवलेले भांडे आहेत थोडेसे, हे घासून घ्यायचे आणि किचन ओटा थोडासा आहे ते आवरून घ्यायचे. आता नवीन रेसिपी करणार आहे. नवीन म्हणजे जुनीच आहे, तुम्ही बघितला हो. ती परत आणखीन मी बनवणार आहे थोड्या वेळाने. आता ते सगळं कापायचं साहित्य पूर्ण गोळा करायचे, तुम्हाला दाखवते. बघा तुम्ही, कंटिन्यू करा व्हिडिओ. आणि इथं उकडायला घातलेत मी वटाणे. कुकर ठेवले इकडं गॅस चालू करून गरम व्हायला. आता ह्याच्यामध्ये मी बटर टाकून घेणार आहे आणि इकडं पूर्ण साहित्य कापून घेतले. हे बघा. आता याच्यामध्ये मी बटर टाकले. हे बघा. पूर्ण धुवून घेतले. आता ह्याच्या पाण्यामध्ये टाकले याला. आता धुवून घेणार आणि त्याच्यामध्ये टाकून देणार कुकरमध्ये. आणि इकडं वाटाणे पूर्ण मऊ झालेत, शिजून घेतले ह्याला व्यवस्थित. हे बघा, असे झालेत वाटाणे मस्त बारीक. शकतो हात का.
आता ह्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायला मी. चवीनुसार मीठ. आता हे पूर्ण मिक्स करून घेणे असं. आता कुकर ढक्कन लावले कुकरला. आता पूर्ण शिजूक ना शिट्ट्या होऊ द्यायच्या 4-5 आणि मग बघायचं. चला, आता पूर्ण फ्राय झालाय मसाला. आता हे मसाला हे पूर्ण बारीक केलेलं टाकून घेते. हे बघा, भाजी तयार झाली. कशी वाटते ते कमेंट्समध्ये सांगा. पावभाजीचे पाव आले बघा का.
का बरं बसली तू?
हो का.
मग मी कुठे गेली? त्यांना पावायचं असं
जिलबी आणले तर
तुला सांगतो म्हणून.
शाहू चौकामधून मस्त गरम गरम.
पाक दुनियाचं दिले.
ह्याने युजुक ना भाजी झाली तयार.
एक मोठी ही नाही रे, काय ते घेणं काढत काय करते ती बाई बरोबर करते पडते.
हा का, लादे आणल्यात हो का. आणि बटर संपलं होतं, बटर आणले, वेगळंच आणलेत आता बटर.
इकडे टाक गं हे.
हा, ते मला अजून इकडे इकडे टाकावं लागते. झालं पोर पोर.
मग टाक म्हणाला. कमी.
पावभाजी झाली तयार आणि छान झाले का?
बाप. 5 स्टार पेक्षा बेस्ट.
Thank you. इकडं दोघं जण बसले ते लिहिलेलं एवढा पसारा. चला, आता आम्ही खाऊन घेतो.